कर्टूला किंवा कंटोला बरीच नावं आहेत या भाजीची. कारल्यासारखी दिसणारी ही भाजी तर बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा काही जणांना माहितीही नसेल. पावसाळ्यामध्ये येणारी ही भाजी खूपच पौष्टिक असते. तर चला आपण बनवूया कर्टुल्याची भाजी. तर इथे मी भाजी बनवण्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम कंटोला घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला हे, कारण ही भाजी स्वच्छ करण्यासाठी फार वेळ लागतो. त्यामुळे पाण्यामध्ये जर आपण टाकून ठेवले तर लवकर ही माती किंवा ज्या कचरा वगैरे असतो तो पटकन निघून जातो आणि जास्त मेहनतही करावी लागत नाही आपल्याला. तर ह्या प्रकारे मी हे कंटोले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि हे मी आता बारीक बारीक कापणार आहे. तर कापण्याची पद्धतही एकदम सोपी आहे. आता हे वरचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर आता इथे कापताना मला थोडंसं हे कडक लागलं, त्यामुळे याच्यामधलं बी जे आहे ते मी काढून घेणार आहे. बटाटा साळण्याचं जे यंत्र असतं आपल्याकडे तर त्याने आपल्याला व्यवस्थितपणे आणि सोप्या पद्धतीने काढता येणार. हे बघा या प्रकारे. तर ज्या बी म ज्या कंटोल्यामध्ये या प्रकारे बी जर असेल तर ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि बारीक बारीक आपल्याला याच्या चकत्या करायच्या आहे. बारीक केल्यामुळे त्या पटकन शिजल्याही जातात, त्यामुळे अशा आपल्याला लांब लांब किंवा तुम्ही गोल आकार जरी कापला तरी चालेल. आता हा जो मी घेतलेला आहे यामध्ये बी कडक नाही आहे. ज्या कंटोल्यामध्ये कडक बी असते ती काढून टाकायची असते. ह्या प्रकारे जो असतो, जो लाल झालेला असतो तो आपल्याला यात वापरायचा नाही आहे. तर ह्या प्रकारे मी सगळे कंटोले जे आहेत ते चिरून घेतलेले आहे. हे बघा ह्या प्रकारे त्यातल्या ज्या कडक बिया असतात त्याही काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि ह्यासाठी मी आता इथे तीन कांदे घेतलेले आहे आणि हा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. जो मोठा टोमॅटो होता घरामध्ये मी तो वापरला आहे. तर इथे आपल्याला कांदा व्यवस्थितपणे बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोह्यांना चिरतो तसा आपल्याला बारीक चिरायचा आहे. आणि त्याच प्रकारे मी टोमॅटोही बारीक चिरून घेणार आहे. एकदम बनवण्यातही ही भाजी ही सोपी आहे, मुश्किल नाही आहे जास्त. आणि पावसाळ्यात जी मिळणारी भाजी खूप औषधी असते, त्यामुळे ही नक्की खायला पाहिजे. खूपच गुणकारी भाजी असते ही. तर आता मी इथे दोन चमचे तेल टाकत आहे कढईमध्ये. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी पाव चमचा मोहरी टाकत आहे आणि पाव चमचा जिरे टाकते आहे. थोडासा आपल्याला इथे हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण कांदा टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकते आहे, जेणेकरून आपला जो कांदा आहे तो व्यवस्थित परतला जाईल आणि लवकर परतला जाईल. ह्या प्रकारे आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि आता ह्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहे. याने खूप सुंदर चव लागते भाजीची. व्यवस्थितपणे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. ह्यामध्ये आता मी पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, पाव चमचा लाल तिखट टाकणार आहे आणि पाव चमचाच गरम मसाला टाकणार आहे, कारण आपण ह्यामध्ये हिरवी मिरची टाकल्यामुळे आपल्याला हे मसाले थोडे कमी प्रमाणात टाकायचे आहेत. आणि त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकून आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. टोमॅटो आपला व्यवस्थितपणे बारीक झाला पाहिजे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. ह्या प्रकारे पूर्ण आपला मसाला परतला गेला आहे आणि आता आपण बारीक चिरलेले कंटोले जे आहे त्यात परतून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो पूर्ण भाजीला लागला गेला पाहिजे. आता मी इथे दहा ते पंधरा मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून वाफवून देणार आहे. बारीक चिरल्यामुळे याला टाईम लागत नाही शिजण्यासाठी. जास्त मोठे जर काप केले तर थोडा वेळ लागू शकतो. बारीक गॅसवर आपण इथे दहा ते पंधरा मिनिटं वाफ काढायची आहे. या प्रकारे हे व्यवस्थित शिजले गेले आहे, हे बघा. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा शेंगदाण्याचा जो कूट आहे तो मी टाकते आहे. तुम्ही इथे खोवलेला नारळ जरी टाकला तरीही खूप छान लागेल. झाली आपली भाजी तयार. ह्या प्रकारे ही भाजी नक्की करून बघा. जरी कारल्यासारखी जरी दिसत असतील पण ती कडू लागत नाही. पावसाळ्यात मिळणारी ही भाजी खूप औषधी असते, त्यामुळे तुम्ही ही नक्कीच करून बघा आणि ही फक्त पावसाळ्यातच मिळते. तर बघा ट्राय करून कशी लागते ती. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.